दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आपले नाव सांगा.
प्रतीक दादाजी नंदाळे.
आपला पत्ता सांगा.
अजमेर सौंदाणे.
Contact number?
8805331580.
तर तुम्ही स्वरा समृद्धीचं कोणतं वाण वापरलं होतं?
अमेज सुपर.
तर काय रिझल्ट मिळाला तुम्हाला?
आता रिझल्ट क्वालिटी बघूनच डायरेक्ट दिल खुश झाला दादा. अशी क्वालिटी आजपर्यंत कुठंच बघायला भेटली नाही. भरपूर कंपनीचे बियाणे वापरले, पण अशी क्वालिटी, साईज आणि इतक्या कमी दिवसात रेडी होणारा माल कुठंच बघायला भेटला नाही इतर कंपनीमध्ये.
तर तुम्हाला खर्च वगैरे काय लागला? कसं तुम्ही ट्रीटमेंट?
खर्च काही नाही दादा, बोल वगैरे मारलंय फक्त आणि एक दोन स्प्रे मारले होते, ते पण पावसाचं थोडं कांदा इथं पातला थोडं पिवळा पडायला लागलं होतं, त्याच्यामुळे एक दोन स्प्रे मारले, पण त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. जास्तीत जास्त 1000-2000 रुपये खर्च झाला दादा.
बरं, तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यानंतर या कांद्याचा काय चेंज वाटेल की हा कांदा काय भाव जातो आणि दुसरे कांदा?
इतर क्वालिटीपेक्षा ना दादा जास्तीत जास्त 200-300 रुपये तरी टॉपला जाईल एवढ्या अपेक्षा वाटते. म्हणजे कारण मी पण डेली मार्केटमध्ये जाऊन येतो की रेट बघून येतो, का आपला कांदा काढायवर आलेला आहे, मी पण जाऊन येतो, बघून येतो आणि त्याच्यानुसार मला एक अपेक्षा वाटते की इतर क्वालिटीपेक्षा हे कांदा जास्तीत जास्त 200 किंवा 300 रुपये तरी टॉपला जाईल.
बरं, इतर तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल स्वरा समृद्धीचा आम्ही?
इतर शेतकऱ्यांना म्हणजे मी माझ्या जेवढे पण कॉन्टॅक्ट आहे माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये, मी सर्वांना एकच सांगेल की माल बघून जा आणि मग पुढं बोला तुम्ही. आणि फक्त हेच बियाणं माझ्या एक कॉन्टॅक्टमधून जेवढं सांगता येईल तेवढं तेवढं सर्वांना एकच सांगेल की हेच बियाणं वापरा तुम्ही.
धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला एवढी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद दादा.